नमस्कार, मी राजेंद्र तिडके. झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. आता विरोध केल्यास मंडल आयोगाला चॅलेंज करणार, भुजबळांइतका खालच्या दर्जाचा मी नाही, जरांगे पाटील यांची जहरी टीका. ही तर सुरुवात, आगामी काळात आणखी धक्के पाहायला मिळणार. बाबा सिद्दीकींच्या राजीनाम्यावर सुनील तटकरे यांची प्रतिक्रिया. आम्हाला हलक्यात घेऊ नका, या दाढीतच तुमच्या नाड्या. ढोकी येथील सभेत शिंदे यांची उद्धव ठाकरेंवर टीका, विरोधकांचाही घेतला समाचार. संजय राठोड यांच्या उमेदवारीला विरोध कायम, भाजपा नेत्या चित्रा वाघ यांची स्पष्ट भूमिका. महायुतीत संघर्ष निर्माण होण्याची चिन्हे. तुळजापूर संस्थानाचा लेखाधिकारी 6 लाखांची लाच घेताना अटकेत, 1 लाख पगार, 1.88 कोटीच्या बिलांसाठी मागितले 10 लाख. शरद पवार गटाने दिल्लीतील कार्यालयावरील घड्याळ काढले, ईसीच्या निर्णयाची अंमलबजावणी. पक्षांची दुकानच एवढी झालीत की आता कार्यकर्ते सांभाळणं मुश्किल, मंत्री गुलाबराव पाटील यांचे मिश्किल विधान. भाजप राज्यसभेची कुणाला देणार संधी? विनोद तावडे, पंकजा मुंडेंसह 9 नेत्यांची नावे केंद्रीय नेतृत्वाकडे पाठवली, निर्णय लवकरच अपेक्षित. आणि 48 वर्षे ज्या कुटुंबात ते सोडणे क्लेशदायीच, पण काही गोष्टी सार्वजनिक बोलायच्या नसतात. मी NCPत जाणार, 10 तारखेला सभा, बाबा सिद्दीकी. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड येथील अन्न भेसळ अधिकारी संदीप देवरे यांनी व्यापाऱ्यांना पैशाची मागणी करत विनाकारण त्रास दिल्याप्रकरणी व्यापारी महासंघाच्या वतीने आज दिनांक 8 फेब्रुवारी रोजी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. बीड शहरातील अनेक व्यापाऱ्यांना विनाकारण त्रास देण्याचे प्रकार शहरात वाढले आहेत. अन्न भेसळ अधिकारी दीपक देवरे हे गेल्या काही दिवसांपासून येथील व्यापाऱ्यांना विनाकारण त्रास देत आहेत. वारंवार त्रास होत असल्यामुळे येथील व्यापाऱ्यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे धाव घेतली. यावेळी किशोर शर्मा, बापू कुटे यांच्यासह इतरांना पैशांची मागणी केली होती. कोणाला 16,000, कोणाला 20,000ची मागणी करण्यात आली होती. या सर्व बाबींच्या अनुषंगाने व्यापारी महासंघाच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी संतोष सोहनी, शहराध्यक्ष विनोद पिंगळे यांच्यासह इतरांची प्रमुख उपस्थिती होती. यासह या प्रकरणाची तक्रार संभाजीनगर व मुंबई ACBकडे करणार असल्याचे मत व्यापारी महासंघाचे अध्यक्ष संतोष सोहनी यांनी सांगितले.
अन्न व सुरक्षा अधिकारी संदीप देवरे यांनी 8 ते 15 दिवस झाले बीडच्या व्यापाऱ्याला त्रास द्यायचे. काल त्यांनी नवकार फूड्स या व्यापाऱ्याकडे जाऊन त्यांना 20,000 रुपयाची मागणी केली. गेल्या हप्त्यात त्यांनी बिस्लरीवाले आमचे मित्र कुठे यांच्याकडे जाऊन त्यांनाही पैशाची मागणी केली.
वर बघा कॅमेरा.
काल किशोर शर्मा शर्मा शूटरूममध्ये जाऊनही त्यांनी पैशाची मागणी केली. या संदर्भात त्यांना कुठेतरी आळा बसावा म्हणून आम्ही बीडच्या जिल्हाधिकारी मॅडम यांना आज बीड जिल्हा व्यापारी महासंघाकडून निवेदन दिलं आणि मॅडम यांनी आम्हाला त्यांच्यावर कारवाई करण्याचे आश्वासन दिले.
आणि आता एक नात्याला काळीमा फासणारी बातमी. अंबाजोगाई तालुक्यातील उमराई येथील दारुड्या बापाकडूनच मुलगी गर्भवती राहिल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. याबाबत अधिकची माहिती अशी की उमराई येथे गायकवाड कुटुंब हे ऊसतोड कामगार म्हणून इतरत्र कारखान्याला जाऊन आपला उदरनिर्वाह करत असते. यावर्षी अंबाजोगाई तालुक्यातील रांजणी कारखान्याला हे कुटुंब ऊसतोड कामगार म्हणून गेले होते. त्या ठिकाणी काम करत असताना मुलीच्या अचानक पोटात दुखू लागल्याने आईला सांगितले. तिच्या आईने तिला दिनांक 6 फेब्रुवारी मंगळवार रोजी स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयात दाखल केले. डॉक्टरांनी तपासणी केली असता मुलगी गर्भवती असल्याचे सांगून मुलीला रुग्णालयातील प्रसूती वॉर्डमध्ये ॲडमिट होण्यास सांगितले. परंतु त्यांच्याकडे कपडे किंवा कोणत्याच वस्तू उपलब्ध नसल्याने मुलगी आईसह ऊस तोडणीच्या ठिकाणी खोपीमध्ये रात्र काढून दुसऱ्या दिवशी दिनांक 7 फेब्रुवारी बुधवार रोजी परत रुग्णालयात येऊन प्रसूती वॉर्डमध्ये दाखल झाली. यावेळी अधिक चौकशी केल्यानंतर मुलीने वडिलांनीच मागील 8 महिन्याखाली राहत्या घरी आई बाहेर गेल्यानंतर दारू पिऊन अनेक वेळा मारहाण करत अत्याचार केल्याची कहाणी सांगितली. मुलीच्या फिर्यादीवरून वडील बाळू गायकवाड यांच्या विरोधात अत्याचाराचा गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक देविदास वाघमोडे यांच्या मार्गदर्शनाखाली चिडीमार पथकाचे पोलीस उपनिरीक्षक प्रकाश सोळंके हे करीत आहेत. गेल्या 18 वर्षांपासून पोलिसांना गुंगारा देणारा शहादेव चव्हाण हा आरोपी स्थानिक गुन्हे शाखेने जेरबंद केला आहे. दिंद्रुड पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 14/2006 कलम 395 भादवीचा गुन्हा 11 आरोपींनी मिळून केला होता. त्यानंतर पोलिसांनी आरोपीला जेरबंद केले व तपास करून चार्जशीट न्यायालयात दाखल केले. त्यानंतर 18 वर्षे उलटूनही त्यामधील आरोपी हे कोर्टात हजर होत नसल्याने न्यायालयाने त्यांना पकड वॉरंट जारी केला. आरोपी शहाद्या उर्फ शहादेव काँग्रेस चव्हाण राहणार खांडवी शिवार गेवराई हा बाजारात फिरत असल्याची पोलिसांना माहिती मिळाल्याने पोलिसांनी त्यास जेरबंद करून दिंद्रुड पोलिसांच्या स्वाधीन केले. सदरची कामगिरी ही स्थानिक गुन्हे शाखा बीडचे पोलीस निरीक्षक संतोष साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक श्री राडकर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक तुळशीराम जगताप, पोलीस हवालदार प्रल्हाद चव्हाण, राहुल शिंदे, चालक जायभाय आदींनी केले आहे.
बीड तालुक्यातील मौजे लिंबागणेश येथे आज दिनांक 8 फेब्रुवारी 2024 गुरुवार रोजी स्वर्गीय अमोल भैया गलधर यांच्या जयंतीनिमित्त स्वर्गीय अमोल भैया गलधर युवा मंच लिंबागणेश यांच्या वतीने प्राथमिक आरोग्य केंद्र लिंबागणेश या ठिकाणी आयोजित रक्तदान शिबिरात एकूण 26 रक्तदात्यांनी रक्तदान केले. स्वर्गीय अमोल भैया गलधर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमास सुरुवात झाली. जिल्हा रुग्णालय रक्तपेढीचे टेक्निशियन बिभीषण म्हात्रे, ब्रदर संतोष गायकवाड, सहाय्यक सतीश गायकवाड, रक्तपेढी टीम तसेच प्राथमिक आरोग्य केंद्र लिंबागणेशचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर स्वप्नील देशमुख, डॉक्टर गणेश ढवळे, सरपंच बालासाहेब जाधव, उपसरपंच बाळकृष्ण थोरात, राम फाळके, विकास बारगजे, चिंतामण ढास, शंकर वाणी, बाळासाहेब मुळे, संतोष भोसले, शेख खाजू उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी स्वर्गीय अमोल भैया युवा गलधर मंच लिंबागणेशचे औदुंबर नाईकवाडे, सय्यद अख्तर, बाळू कदम, सचिन आगवान, पप्पू अवसरे, महावीर वाणी, सिद्धार्थ निर्मळ, करण वायभट, ओंकार पवार, जय थोरात, वैभव अवसरे, सिद्धार्थ निर्मळ, अजय शेळके, दादा शेळके आदींनी परिश्रम घेतले. भगवान विद्या प्रसारक मंडळ बीड संचलित जवाहर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्या मंदिर निरगुडीच्या विद्यार्थ्यांनी शैक्षणिक वर्षे 2023-24मध्ये झालेल्या एलिमेंटरी चित्रकला स्पर्धेमध्ये कुमारी फुलमाळी ऐश्वर्या राजेश, कुमारी घुमरे रुपाली नामदेव, कुमारी गर्जे कोमल संदीप, कुमारी शेलार कांचन परमेश्वर, कुमारी दोडके दीक्षा गणेश, कुमारी घुमरे ऋतुजा संतोष, कुमारी कदम गायत्री अतुल, कुमारी शेख मुस्कान हुजूर, चिरंजीव शेलार प्रतीक माधव या विद्यार्थ्यांनी एलिमेंटरी परीक्षेमध्ये घवघवीत यश संपादन केले आहे. या सर्व विद्यार्थ्यांना कला शिक्षिका सांगळे जीजी यांचे मार्गदर्शन लाभले. यशस्वी विद्यार्थ्यांचे तसेच कला शिक्षिका सांगळे जीजी यांचे भगवान विद्या प्रसारक मंडळाचे अध्यक्ष श्री गोगो मिसाळ सर, उपाध्यक्ष श्री प्रकाशराव सुस्कर, सचिव डॉक्टर श्री अनिल कुमार सानप यांच्यासह सर्व संचालक, प्राचार्य श्री येवले व्हीडी, उपप्राचार्य बडदे बीजे, पर्यवेक्षक श्री शेख मुसा यांच्यासह सर्व शिक्षक, प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी व सर्व विद्यार्थी पालकांनी अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.